I News.
Baglan तालुक्यातील अजमेर सौंदाणे शिवारात पहाटेच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीत जंगलू बुधामाळी यांचे राहते घर भस्मसात झाले. यात त्यांचा संपूर्ण संसार जळून राख झाला. अजमेर सौंदाणे शिवारात चौगाव बर्डीपासून हाकेच्या अंतरावर माळी हे वास्तव्याला आहेत. पहाटेच्या सुमारास अचानक त्यांच्या राहत्या घरास आग लागल्याचे लक्षात आले. यावेळी घरात त्यांचे वयोवृद्ध आईवडील व दोन लहान मुले झोपलेली होती. परंतु त्यांनी प्रसंगावधान राखत जीवावर उदार होत या चौघांना पेटत्या आगीतून घराबाहेर काढले. यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे घरातील सर्व धनधान्य, कपडे, भांडे, कागदपत्र आणि इतर चीजवस्तू जळून राख झाल्या. आजूबाजूच्या ग्रामस्थांनी तात्काळ धावून येत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले. याबाबत माहिती मिळताच आमदार दिलीप बोरसे यांनी सकाळी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली. यावेळी आमदार बोरसे यांनी बाधित कुटुंबियांचे सांत्वन करून धीर दिला. तसेच स्वतः रोख रक्कम देऊन त्यांच्या संसारासाठी हातभार लावला. यावेळी आमदार बोरसे यांनी तहसीलदार कैलास चावडे यांच्याशी संपर्क साधून घटनेचा तात्काळ पंचनामा करून तातडीची मदत म्हणून अन्नधान्याचा पुरवठा करण्याची सूचना केली. तसेच कुटुंबास लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यासही सांगितले. त्यानुसार घटनेचा पंचनामा करण्यात आला. आमदार बोरसे यांनी आपत्ती काळात बाधित कुटुंबाला दिलासा दिल्याने याबाबत बाधित कुटुंबियांसह ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.
I News.